प्रदोष व्रत हा प्रत्येक महिन्याच्या त्रयोदशी तिथीला सायंकाळच्या प्रदोषकाळात पाळला जातो आणि भगवान शिवशंकराला समर्पित मानला जातो. समुद्रमंथनाच्या प्रसंगी जगाचा विनाश टाळण्यासाठी महादेवाने जे हलाहल विष प्राशन केले तो दिवस त्रयोदशी होता अशी पौराणिक मान्यता आहे. त्या घटनेनंतर देवतांनी कृतज्ञतापूर्वक प्रदोषकाळी भगवान शिवाची आराधना केली आणि शिव प्रसन्न होऊन देवांना वरदान दिले. तेव्हापासून त्रयोदशीच्या संध्याकाळी करण्यात येणाऱ्या या प्रदोष व्रताची परंपरा सुरू झाली अशी कथा सांगितली जाते. विशेषतः जेव्हा प्रदोषचा दिवस शनिवार असेल तेव्हा त्या व्रताला शनिप्रदोष व्रत म्हणतात. त्याचे महत्त्व आणखीन वाढते अशी श्रद्धा आहे. आजही श्रद्धाळू भक्त या दिवशी महादेवाची पूजा करून भक्तिभावाने शनिप्रदोष व्रत पाळतात. व्रताचे पूर्ण फल मिळवण्यासाठी पूजा झाल्यानंतर त्या व्रताची कथा श्रवण करण्याची प्रथा आहे. अशी मान्यता आहे की श्रद्धेने व्रतकथा ऐकल्याने उपवास पूर्ण मानला जातो आणि भगवान शिव आपल्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतो. चला तर मग या शनिप्रदोष व्रताच्या पौराणिक कथा ऐकण्याचे महत्त्व जाणून घेऊया आणि अत्यंत भावनिक शैलीतली ही कथा अनुभवूया. ही कहाणी श्रद्धाभक्ती आणि चमत्काराने भरलेली आहे, ज्यातून आपल्याला देवावरच्या विश्वासाची ताकद कळून येईल. एकेकाळी मध्य भारतातील एका नगरात एक प्रसिद्ध व्यापारी आपल्या पत्नीसमवेत राहत होता. त्या व्यापाऱ्याकडे अपार संपत्ती होती, ऐशारामाची कोणतीच कमी नव्हती. तो मनाने अतिशय दयाळू आणि परोपकारी स्वभावाचा होता. गोरगरिबांना मदत करणारा म्हणून संपूर्ण गावात त्याची ख्याती होती. जो कुणी मदतीसाठी त्याच्या दारात आला तो कधीही रिकाम्या हाताने परत जात नसे. दानधर्म करणे, भुकेल्यांना अन्न देणे यात त्याला परम समाधान मिळत असे. समाजात त्यांना मान, सन्मान आणि प्रतिष्ठा मिळाली होती, तरी देखील इतक्या ऐश्वर्याला काळीमा फासावा असे एक दुःख त्यांच्या आयुष्यात होते. त्या दाम्पत्याला देवाने संतती दिली नव्हती. वैभवाचे दरवाजे उघडे असले तरी त्यांच्या घराचे अंगण रिकामेच होते. लहानगे बाळ काही केल्या त्यांच्या पाळण्यात येत नव्हते. दाम्पत्याच्या जीवनात बालकाच्या हास्याचे सूर नव्हतेच. त्यांच्या जीवनातील हा रिक्तपणा दोघांच्या मनाला खोलवर व्यथित करत होता. संसारातील इतर सर्व सुखे असतानाही दिवसाखेर घरात मूलबाळ नसल्याचे दुःख त्यांना सतत जाणवत राहत होते. त्या महान दात्यासाठीही ही गोष्ट काळजावरचा मोठा घाव होती. एका शांत संध्याकाळी व्यापारी आपल्या अंगणात बसला होता. समोर शेजारच्या घरातून लहान मुलांच्या हसण्याचे खेळण्याचे आवाज येत होते. ते आनंदाचे चित्कार ऐकून त्याच्या काळजात हुरहुर वाटू लागली. त्याची पत्नी घराच्या दारात उभी राहून ते दृश्य पाहत होती. शेजारचे एक लहानसे बाळ आपल्या आईच्या कुशीत खेळत होतं. ते दृश्य पाहताच तिच्या डोळ्यांत अश्रू तरळले. ती हळूच भगवान शिवशंकराच्या छोट्या मूर्तीसमोर जाऊन बसली आणि दोन्ही हात जोडून रडू लागली. दुःखाने भरलेल्या आवाजात ती प्रार्थना करू लागली, हे शंकरा, आम्हाला सांभाळणाऱ्या परमेश्वरा, आमच्या आयुष्यातही एक दिवस अशीच किलबिलणारं हासरं बाळ येऊ दे. आमच्या घराचा उदास अंधार दूर करणारा एक छोटा दिवा आम्हाला दे भगवान.
तिच्या डोळ्यांतून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. पत्नीचे आर्त सप्रेम शब्द आणि अश्रूंची तळमळ ऐकून व्यापारीही व्यथित झाला. तो तिच्याजवळ गेला. पत्नीचे अश्रू पुसत तो हलक्या आवाजात म्हणाला, प्रिय, कृपा करून अश्रू थांबव. मला ठाऊक आहे आपल्या जीवनात हे अपूर्णत्व आहे, पण देव नक्की आपल्यावर कृपा करेल. आपण इतके वर्षे प्रयत्न करत आहोत, कदाचित आपल्या भक्तीत काही उणीव राहिली असेल, पण आता हार मानू नकोस. आपण आणखी श्रद्धेने भगवान शंकराची उपासना करूया. देव नक्की आपली मनोकामना पूर्ण करील. पत्नीनेही अश्रू पुसले, पण तिचे हृदय व्याकुळ झाले होते. ती पतीला म्हणाली, आपल्याजवळ धनदौलत सगळं काही आहे, पण मनात समाधान नाही. देव आपली परीक्षा पाहतो आहे का? अजून किती दिवस आम्ही मूल होण्यासाठी वाट पाहायची? बोलता बोलता ती पुनश हमसून रडू लागली. त्या रात्री दोघांनाही डोळ्यांवर झोप नव्हती. भविष्याची चिंता आणि संताप निघण्याची आशा या विचारांनी ते व्याकुळ झाले होते. अखेर मध्यरात्री व्यापाऱ्याने मनात ठाम निर्णय घेतला. त्याने शांतपणे पत्नीचा हात हातात घेतला आणि निर्धाराने म्हणाला, आपण देवाच्या दर्शनासाठी तीर्थयात्रेला जाऊया. पवित्र स्थानांचे दर्शन घेऊ, संत महात्म्यांचे आशीर्वाद मिळवूया. कदाचित त्यातच आपल्याला मार्ग सापडेल. भगवान शिवशंकर आणि शक्तिस्वरूपा पार्वती मातेच्या दरबारात आपण आपले दुःख मांडू. आपण त्यांना प्रसन्न करूया. अनेकांना देवाने मुलं दिलीत, आपल्यालाही नक्कीच मायबाप परमेश्वर आशीर्वाद देईल. व्यापाऱ्याच्या डोळ्यांत आता आशेचा किरण चमकू लागला. पत्नीनेही पतीचा हात हातात घेतला आणि हलकेच मान डोलावली. ती हळू आवाजात म्हणाली, मी तयार आहे. तुमच्याबरोबर मी सर्व तीर्थस्थानांना जाईन. देवाच्या पायांवर लोटांगण घालून विनवणी करीन. आपलं दुःख कुणाला सांगायचं? ईश्वराला सांगितलं तर तोच काही उपाय दाखवेल. चला लवकरच निघूया. त्या रात्री बरीच चर्चा करून पहाटेपर्यंत ते दोघेही या यात्रेची योजनाच करत बसले. त्यांच्या मनात एक नवीन आशा निर्माण झाली होती. देवदर्शनाची ओढ लागली होती. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली तसे व्यापाऱ्याने आपल्या सर्व नोकरचाकरांना बोलावून घेतले. त्याने आपल्या अनुपस्थितीत व्यापारी कार्य नीट पाहण्याच्या सूचना दिल्या. व्यवसायाची आणि घरदारीची काळजी सेवकांवर सोपवली. गावातील लोकांना कळलं की श्रीमंत दाम्पत्य तीर्थयात्रेला जाणार आहेत. सर्वांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. त्या दोघांनी देवाचा आशीर्वाद घेऊन प्रवासाला सुरुवात केली. नदी नाल्यांना वळसा घालत जंगलातून प्रवास करत ते दाम्पत्य विभिन्न पवित्र स्थळी जाऊ लागले. त्यांनी सर्वप्रथम निकटच्या एका शिवमंदिराला भेट दिली. मंदिरातील शिवलिंगावर बेलाची पाने व दुग्धाभिषेक अर्पण करून त्यांनी संतानप्राप्तीसाठी प्रार्थना केली. पुढे ते गंगा नदीच्या तीरावरील प्रसिद्ध तीर्थक्षेत्री पोहोचले. त्या पवित्र नदीत स्नान करून देवादिदेव महादेवाचे स्मरण केले. वाराणसी, प्रयाग यांसारख्या स्थानांनाही त्यांनी भेट दिली. ते जिथे जिथे गेले तिथे त्यांचे मनोभावाने देवपूजन आणि प्रार्थना सुरूच होती. दरम्यानच्या काळात त्यांनी अनेक संत महंतांच्या दर्शनाचा लाभ घेतला. कोणाकोणत्या साधुसंतांनी त्यांना आशीर्वाद दिले, त्यांच्या दुःखावर सांत्वन केले. तथापि कोणालाच त्यांच्या दुःखाचे निश्चित समाधान सुचत नव्हते. काही साधूंनी धीर दिला की ईश्वरावर विश्वास ठेवा, तर कुणी म्हणाले, पूर्वजन्मीचे कर्म असेल तर भोगावे लागते. काहींनी त्यांना विशेष पूजा करण्याचे सांगितले तर काहींनी जपतप करण्याचा सल्ला दिला. दाम्पत्य प्रत्येकाचा सल्ला आदराने ऐकत होते, पण त्यांच्या हृदयाला पूर्ण समाधान काही मिळेना. तरीही त्यांनी आशा सोडली नव्हती. अशीच काही तीर्थक्षेत्रे भटकत ते एका दुपारी एका दाट वनातून प्रवास करत होते. उन्हाचा तडाखा जोरात होता, म्हणून थोडा थांबून सावलीत विसावा घ्यावा म्हणून ते आसपास पाहू लागले. दूरवर एक घनदाट वटवृक्ष दिसला. वृक्षाच्या पसरलेल्या फांद्यांची सावली जमिनीवर शांत पसरली होती. तिथे थोडी झुळूकही जाणवत होती. व्यापारी आपल्या पत्नीला म्हणाला, चल त्या वृक्षाखाली थोडा वेळ बसू, दमलो आहे आपण दोघंही. दोघेही त्या वटवृक्षाच्या दिशेने चालत निघाले. जसे जवळ गेले तसे त्यांना दिसले की त्या विशाल वटवृक्षाच्या खाली एक साधू ध्यानस्थ अवस्थेत बसलेला आहे. त्या साधूच्या चेहऱ्यावर अपूर्व तेज होते. अंगावर भस्म लावलेला जटाधारी साधू निर्विकार मुद्रेने शांतपणे योगस्थितीत होता. त्यांच्या भोवतीची जागा कुशांच्या आसनाने सुशोभित होती. त्या परिसरात एक विलक्षण शांतता आणि पावित्र्य पसरले होते. साधूच्या मुखावर एक दिव्य तेज आणि समाधानाची छटा होती. जणू काही दीर्घ तपस्येनंतर ते समाधी अवस्थेत रममाण झाले होते. व्यापारी आणि त्याची पत्नी ते दृश्य बघून थबकले. दोघांना जाणवले की हा कुणी सामान्य साधू नाही. त्यांच्या पायाशी जाऊन बसले तर कदाचित जीवनाचं सार मिळेल. दोघांनीही हळूच जवळ जाऊन त्या ध्यानमग्न साधूपासून काही अंतर ठेवून बसायचे ठरवले. पायातला आवाज न करता सावकाश त्या साधूच्या समोर दोघेही हात जोडून बसले. पत्नीने ओढणीने आपले मस्तक झाकले व डोळे मिटून शांत बसले. व्यापारीही मनात भगवान शंकराचे स्मरण करीत त्या योगीराजांच्या जागे होण्याची वाट पाहू लागला. काही काळ तिथे नीरव शांततेत गेला. पक्ष्यांचा मधुर किलबिलाट आणि दूरवरच्या झऱ्याचे हलकेच पाणी वाहण्याचे स्वर ऐकू येत होते. ते दोघेही त्या तपस्व्याच्या ध्यानातून बाहेर येण्याची प्रतीक्षा करत होते. अचानक त्या साधूने डोळे उघडले. त्याचे तीक्ष्ण पण प्रेमळ दृष्टी त्या दाम्पत्यावर पडली. साधूचे ध्यान पूर्ण झाले होते. समोर दोन भक्त नतमस्तक बसलेले पाहून त्यांनी मृदू आवाजात विचारले, वत्सा, तुम्ही कोण आहात आणि माझ्यासमोर अशा मुद्रेने का बसला आहात? त्यांच्या स्वरात करुणा आणि आपणत्व होते. व्यापारी आणि त्याची पत्नी जमिनीवरच लवंडून साधूच्या पायांना स्पर्श करून नमस्कार करू लागले. त्यांच्या डोळ्यांत अश्रू तरळत होते, कंठ दाटून आला होता. त्यांची अवस्था पाहून साधूला काहीतरी गूढ समजले. त्याने दोघांना उठवले आणि प्रेमाने त्यांच्या डोक्यावर हात ठेवला. उठा उठा, हा तो साधू शांतपणे म्हणाला, मी आधीच जाणतो की तुम्ही खूप दिवसांपासून एका आशीर्वादाची वाट पाहत आहात. साधूचे शब्द ऐकताच व्यापारी आणि त्याची पत्नी चकित झाले. त्यांनी तर अद्याप काही सांगितले नव्हते आणि हा महात्मा त्यांच्या मनातले दुःख जाणून होता.
दोघांच्या डोळ्यात आशेचे आणि भक्तीचे भाव दाटून आले. व्यापारीने थोडे धीर एकवटून हात जोडले व म्हणाला, स्वामी, आम्ही पती पत्नी आहोत. आम्ही अनेक वर्षांपासून ईश्वराकडे एकच प्रार्थना करत आहोत, पण अद्याप ती पूर्ण झाली नाही. सर्व सुखी असून आमचे भाग्य अधुरे आहे, असे म्हणून तो क्षणभर थांबला. आवाजातून वेदना स्पष्ट जाणवत होती. त्याच्या शेजारी बसलेली पत्नी शांतपणे अश्रू पुसत होती. साधूने डोळे मिटून मान हलवली. मला सर्व काही माहिती आहे वत्सा, तो नम्रतेने म्हणाला. तुम्हाला संतानाची मनापासून इच्छा आहे. बरेच उपाय करून पाहिले तरी संततीसुख मिळत नाही म्हणून तुम्ही दुःखी झाला आहात, बरोबर ना? त्या दोघांच्या डोळ्यातलं दुःख पाहून त्या तपस्व्याच्या स्वरातही करुणा दाटली. पत्नीने हळूच पुढे येऊन साधूच्या चरणांवर मस्तक ठेवले आणि म्हणाली, बाबा, आम्ही उदंड प्रयत्न केले. देवाचं दार ठोठावलं, पण आमची मनोकामना काही पुरी होत नाही. आमचे कुठे चुकते आहे का? कृपा करून आम्हाला काही मार्ग दाखवा. तिचा गळा पुन्हा भरून आला. त्या साधूने तिला सावरण्यासाठी हात देत वर बसवले. वत्से, धीर धरा, तो साधू मंदस्मित करत म्हणाला, जगातील कोणतेही दुःख शाश्वत नाही. परमेश्वरावर पूर्ण श्रद्धा ठेवल्यास आणि विधीपूर्वक उपासना केल्यास मनोकामना पूर्ण होतेच. तुमचे दुःखही दूर होणार आहे. हे ऐकताच त्या दाम्पत्याच्या चेहऱ्यावर आशेचे किरण फुलले. व्यापारीने उत्सुकतेने विचारले, मग आम्हाला काय करावे लागेल महाराज? कृपा करून मार्गदर्शन करा. आम्ही तनमन धन अर्पून देवाची उपासना करू. फक्त आमच्या घरातील सुनेपण दूर होऊ दे. पत्नीनेही मान डोलावून साधूच्या शब्दांकडे कान दिला. साधू काही क्षण ध्यानस्थ अवस्थेतच निखळ शून्यतेकडे पाहत राहिला. जणू काही त्याला देवीदेवतांकडून संदेश प्राप्त होऊ लागला. दाम्पत्याचे हृदय आतुरतेने त्या शब्दांची प्रतीक्षा करत होते. अखेर साधू बोलला, तुम्ही दोघांनी महादेवाची मनोभावे पूजा करून शनिप्रदोष व्रत करावे. पूर्ण श्रद्धा आणि भक्तीने हे व्रत पाळा. विधीपूर्वक उपवास करून प्रदोषकाळी भगवान शिवशंकराची पूजा करा. शिवाच्या कृपेने निश्चितच तुम्हाला अपत्यप्राप्ती होईल. हे वचन ऐकून व्यापारी आणि त्याची पत्नीच्या मनात आनंदाची एक लहर उमटली. काही क्षण त्यांना विश्वासच बसेना की इतके सोपे उपाय साधू सांगत आहेत. व्यापारीने नम्रतेने विचारले, स्वामी, हा शनिप्रदोष व्रत काय असते? आम्ही यापूर्वी कधी ऐकले नाही. कृपया आम्हाला या व्रताची विधी नीट सांगाल का? त्यावर साधू समाधानी स्वरात म्हणाले, हो, नक्कीच समजावून सांगेन. मागील अमुक एका शनिवारच्या प्रदोषकाळी स्वतः देवी पार्वतीने श्रीशंकराची पूजा करून हे व्रत सर्वांच्या कल्याणासाठी प्रारंभ केले असे म्हटले जाते. शनिवारी येणाऱ्या प्रदोष दिवशी उपवास ठेवायचा.
दिवसभर निराहार राहून सायंकाळी सूर्यास्तापूर्वी स्नान करून पवित्र होऊन घ्यायचे. संध्याकाळी प्रदोषकालात शिवमंदिरात किंवा घरीच शिवलिंगासमोर तुपाचा दिवा लावून पवित्र बेलपत्र, फुले, धूपदीप यांनी शिवपरिवाराची पूजा करायची. भगवान शिवमाता पार्वतीपुत्र, गणेश, कार्तिकेय आणि नंदी यांचे ध्यान करून मंत्र जप करायचा. आपण महादेवाला नैवेद्य अर्पून प्रार्थना करायची. दुसऱ्या दिवशी सकाळी उपवास सोडायचा. साधूने संपूर्ण व्रताची विधी अतिशय सोप्या शब्दांत समजावून सांगितली. दोघे नवरा बायको तल्लीनतेने ऐकत होते. त्यांनी डोळे मिटून घेतले. डोळ्यांतून आनंदाश्रू बाहेर येऊ लागले. त्या अश्रूंमधून वर्षोंचे संचित दुःख जणू वाहून जात होते आणि त्या जागी नवचैतन्य भरू लागले. साधू महाराज पुढे म्हणाले, या व्रताचे संपूर्ण फल प्राप्त होण्यासाठी श्रद्धेने व्रतकथा वाचा किंवा ऐका. भगवान शंकराची कहाणी आणि त्याचा महिमा मनोभावे ऐकलात तर तुमची भक्ती अधिक दृढ होईल. दाम्पत्याने मान डोलावून ही गोष्ट मान्य केली. साधूचे शब्द आता त्यांच्यासाठी प्रभू आज्ञेसारखे होते. व्यापारीने आणि त्याच्या पत्नीने पुन्हा एकवार त्या साधूपुढे नतमस्तक होऊन प्रणिपात केले. त्यांनी त्या महान तपस्वीचे मनपूर्वक आभार मानले. पत्नी भावूक होत म्हणाली, बाबा, तुमच्यासारख्या देवदूतासारख्या व्यक्तीच्या आशीर्वादानेच आम्हाला आशेचा किरण दिसला आहे. आम्ही हे व्रत नक्की आणि निष्ठेने पाळू. तुमचे उपकार आम्ही आयुष्यभर विसरणार नाही. व्यापाऱ्यांनीही हात जोडून दुजोरा दिला. साधूने दोघांच्या डोक्यावर हात ठेवत शुभाशीर्वाद दिला, शिवशंकर तुम्हाला सुखी ठेवो. लवकरच तुमच्या घरात आनंद नांदू दे. ते द्विज दाम्पत्य त्या साधूला वंदन करून पुढे मार्गस्थ झाले. आता त्यांच्या हृदयात नवीन उत्साह संचारला होता. त्या विशाल वटवृक्षाखाली लाभलेले साधूंचे मार्गदर्शन म्हणजे त्यांना सापडलेला जणू अमृत कलशच होता. तीर्थयात्रेचा उर्वरित प्रवास त्यांनी आनंदात पूर्ण केला. दरम्यान त्यांनी जिथे जिथे भगवान शंकराचे मंदिर पाहिले तिथे थांबून आपल्या व्रताच्या संकल्पाची आठवण करून दिली. प्रभू भोलेनाथाच्या चरणी लावून मनोमन प्रार्थना केली की आमचा उपवास आणि तपस्या स्वीकारावी. काही आठवड्यांनी तीर्थयात्रा संपवून ते आपल्या नगरात परतले. घरी परतताच त्या दोघांनी तयारी सुरू केली ती शनिप्रदोष व्रताची. त्यांच्या मनात आता अपार श्रद्धा आणि उत्साह होता. जे दिवस त्यांनी व्रतासाठी निवडलेला पहिला शनिवार आला तेव्हा पहाटे लवकरच दोघेही स्नान करून प्रसन्न मनाने पूजेची तयारी करू लागले. घरातील मंदिर स्वच्छ करून त्यांनी शिवलिंगाची स्थापना केली. बेलपत्रांची माळ तयार केली. प्रसादासाठी फळे नैवेद्य ठेवले. दोघांच्याही चेहऱ्यावर दृढ विश्वास चमकत होता. त्या दिवशी दिवसभर त्यांनी उपवास ठेवला. कणही अन्न न घेता दोघेही सतत महादेवाच्या नामस्मरणात मग्न होते. पत्नीला मधूनमधून उपवासामुळे अशक्त वाटू लागले तरी तिने मन कठोर केले. पतीने देखील तिच्या चेहऱ्यावरचा थकवा पाहून प्रेमाने सांगितले, धीर धरा, भगवान शंकर आपली परीक्षा घेत आहेत, आपल्याला खचायचे नाही.
पाणी पिऊन काळजी करू नकोस. संध्याकाळी पूजा झाली की मग उद्या सकाळी काहीतरी अल्पाहार करू. पत्नीने पतीचे म्हणणे शांतपणे ऐकले आणि आपल्या आराधनेत लक्ष केंद्रित केले. संध्याकाळचा सूर्य कलताच प्रदोषकालची पवित्र वेळ जवळ आली. दोघांनीही स्वच्छ वस्त्र परिधान केली आणि घरातील अंगणातच एक स्वच्छ चौथरा बनवून त्यावर शिवलिंग स्थापित केले. सामोरी दिवटी लावली, सुवासिक अगरबत्ती पेटवली. पतीने तांब्याच्या लोट्यात गंगाजल घेऊन ओंकार उच्चारत शिवाभिषेक सुरू केला. पत्नीने थाळीत बेलपत्रे, स्वच्छ फुले, अक्षता सजवून ठेवल्या. दोघांनीही मिळून औं नमः शिवाय हा महामंत्र जपत भगवान शंकराची मनोभावे पूजा अर्चा सुरू केली. बेलपत्रांनी शिवलिंग सुशोभित केले, सुगंधी फुलांची अर्पण केली. दोघांच्या चेहऱ्यावर अपूर्व शांतता आणि भक्तिभाव दिसत होता. त्यावेळेस त्या घरातील वातावरण देखील शांत आणि पवित्र झाले होते. जणू काही त्यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन स्वयं भगवान शंकर आणि माता पार्वती अदृश्य रूपात त्या पूजास्थळी अवतरले होते. पूजा संपल्यावर दोघांनी शिव आरती उत्साहाने गायली. आरती ओंकार शिवरायाची. या पारंपरिक आरतीचे मंजूळ स्वर त्यांच्या अंगणात घुमू लागले. शेजारचे काही जिज्ञासू लोकही त्या आरतीच्या आवाजाने येऊन सामील झाले. आरतीनंतर सर्वांनी माथा टेकला. त्या दाम्पत्याने मनोमन महादेवाच्या चरणी प्रार्थना केली, हे देवाधिदेव महादेवा आशुतोष शिवशंकर, आम्ही आपला शनिप्रदोष व्रत विधिपूर्वक पूर्ण केला आहे. आपल्या करुणादृष्टीने आमच्या मनोकामना पूर्ण करा. आम्हाला संतती सुख मिळू दे. पुन्हा एक वार नमस्कार करून त्यांनी नैवेद्य अर्पण केला आणि तो प्रसाद हळूहळू ग्रहण केला. आजचा उपवास सफल झाल्याची त्यांना मनोमनी खात्री वाटत होती. अशा प्रकारे त्यांनी श्रद्धापूर्वक प्रथम शनिप्रदोष व्रत पार पाडले. त्यानंतरचंही प्रत्येक प्रदोष दिवशी तोच क्रम सुरू ठेवला. दर पंधरवड्याला येणारा त्रयोदशीचा दिवस ते उपवास आणि पूजेसाठी पाळू लागले. विशेषत शनिवारी आलेले प्रत्येक प्रदोष दिवशी ते अधिक उत्साहाने व्रत करीत. असे चार पाच महिने लोटून गेले. त्या दाम्पत्याने आठवडा न आठवडा प्रत्येक शनिप्रदोषचा उपवास सोडला नव्हता. दरवेळेस ते नव्या भक्तिभावाने पूजा करत आणि महादेवाच्या चरणी आपली विनवणी अर्जवत. देव त्यांची परीक्षा पाहत होता का कुणास ठाऊक, पण अद्याप त्यांच्या आयुष्यात विशेष बदल झाला नव्हता. प्रारंभी दोघांचे मन सकारात्मकतेने भरलेले होते, पण जसजसा काळ जाऊ लागला तसतसे पत्नीच्या मनात एक क्षीण शंका डोकीवर काढू लागली. एक सायंकाळी पूजा आटोपल्यावर ती अंगणात शांतपणे बसली होती. आकाशात चंद्रकला देखील त्या दिवशी तिच्या मनासारखीच अस्वस्थ भासत होती. तिच्या डोळ्यांत नकळत पाणी तरळले. तिने पतीकडे पाहत हलक्या आवाजात विचारले, किती महिने झाले आपण आपला नवस सोडलेला नाही, पण अजूनही मला काही शुभवार्ता मिळालेली नाही. देव अजून का परीक्षा घेत आहे? मी प्रयत्नांची शर्थ करते आहे, पण मनात अधूनमधून निराशेचे मळभ दाटते. हे बोलून ती गप्प बसली.
तिचा आवाज कापरा झाला होता. व्यापारीनेही हा प्रश्न स्वतःला अनेकदा विचारला होता, पण तो पत्नीसमोर कधी बोलला नव्हता. त्याने तिच्या खांद्यावर हात ठेवत धीर देण्याचा प्रयत्न केला, प्रियाशा रीतीने मन खंबीर ठेव, एखाद्या क्षणी चमत्कार घडून जाईल. देव आपल्या भक्तांची निराशा करत नाही. त्याने आकाशाकडे पाहत जणू चंद्राला साक्षी ठेवून सांगितले, आपण शक्य ते सर्व काही करत आहोत. आता फक्त ईश्वराची इच्छा व्हायची देर आहे. कदाचित आपली परीक्षा संपत आली असेल. पत्नीने डोळे पुसले आणि पतीच्या खांद्यावर डोके ठेवत उदासीनतेने डोळे मिटले. त्या रात्री दोघेही गप्पच होते, पण मनातून भगवंताला हाक देत होते. असेच काही दिवस शांततेत गेले. एक दिवस पहाटे पहाटे ती स्त्री अचानक जागी झाली. तिची प्रकृती थोडी बिघडल्यासारखी वाटत होती. डोके थोडे गरगरत होते आणि उबगल्यासारखे वाटत होते. सुरुवातीला तिने याकडे फारसे लक्ष दिले नाही. उपवास आणि कठोर दिनचर्येमुळे अशक्तपणा आला असावा असे तिला वाटले. पण दिवस जात होता तसे तिला वारंवार मळमळू लागले. अंगात थोडी शिथिलता जाणवू लागली. त्या दिवशी सायंकाळी ती देवासमोर बसून प्रार्थना करत असताना पुन्हा चक्कर येऊन ती जोरात भिंतीला टेकली. देवाचा दिवा समोर तेवू लागला होता आणि ती डोळे मिटून शिवाचे ध्यान करत होती. इतक्यात तिला एक अद्भुत अनुभव आला. क्षणभर तिला दृष्टांत झाला की भगवान शंकर आणि माता पार्वती प्रसन्न मुखाने तिला आशीर्वाद देत आहेत. ती दृश्य काही सेकंदांत मिटले, पण तिच्या हृदयाची कंपने वाढली. तिने डोळे उघडून पाहिले तर तिच्या कपाळावर घाम जमा झाला होता. त्या अनुभवानं ती गोंधळून गेली, पण आनंदही झाला. हे काय पाहिलं मी? ती मनातच विचार करू लागली. भोलेनाथ स्वप्नात दर्शन द्यायला लागले तर काहीतरी शुभ घडणारच. तिने तत्परतेने पतीला हा आपल्या ध्यानात आलेला दृष्टांत सांगितला. व्यापारी देखील आनंदित झाला. तो म्हणाला, हे तर शुभ संकेत आहेत. प्रभू स्वतः प्रसन्न झाल्याचे हे लक्षण असावे. काळजी करू नकोस, लवकरच आपल्याला खुशखबर मिळेल. त्या दिवसानंतर काहीच आठवड्यांत त्यांच्या जीवनातील सगळ्यात सुखद तो क्षण आला. एक सकाळी घरातील ज्येष्ठ दासीने आणि एक अनुभवी वैद्य यांनी पुष्टी दिली. व्यापाऱ्याची पत्नी गर्भवती होती. ही वार्ता ऐकताक्षणी त्या दाम्पत्याच्या आनंदाला पारावर उरला नाही. पत्नीने आनंदाने पतीच्या गळ्यात बाहा घातली आणि दोघांचेही डोळे आनंदाश्रूंनी भरून आले. इतके दिवस जे स्वप्न त्यांनी पाहिलं होतं, जे वरदान मागितलं होतं, ते अखेर फळाला आले होते. त्यांना विश्वासच बसत नव्हता. त्या स्त्रीने डोळे मिटून महादेवाचे आभार मानले. ती आनंदी स्वरात म्हणाली, हे शंकरा, आपण आमच्यावर अखेर कृपा केलीस. तुझ्याशिवाय कोण आमचे दुःख दूर करणार? कधी नव्हे ते आज मी स्वतःला पूर्ण स्त्री वाटते आहे. माझ्या गर्भात हे जीवाचं रोप देऊ लागलंयही तुझीच कृपा. ती दोन्ही हातांनी पोटावरून हात फिरवत देवाचे आभार मानत होती. व्यापारीनेही आसुसलेल्या डोळ्यांनी आकाशाकडे बघून प्रार्थना केली, भोलेनाथा, आपण आमच्या जीवनातील अंधार दूर केला. आपल्या चरणी आम्ही शतशः नतमस्तक आहोत. हे देवा, असेच आशीर्वाद कायम ठेव. आम्ही जन्मोजन्मी तुझी ऋणी राहू. त्या दिवशी त्या जोडप्याने आपल्या घरातील मंदिरात भजन कीर्तन ठेवले. आपल्या आनंदात संपूर्ण गावाला सहभागी करून घेतलं. ज्यांनी ज्यांनी त्यांना मदत केली होती अशा सर्वांचा त्यांनी या आनंद सोहळ्याला साक्षीदार बनण्याचे आमंत्रण दिले.
घरात आनंदोत्सव सुरू झाला. घराशी निगडीत प्रत्येकजण खुश होता. अनेक वर्षांनी त्या आलिशान वाड्यात खऱ्या अर्थाने उत्सवाचे सुखाचे वातावरण तयार झाले होते. नऊ महिने पाहता पाहता आनंदात गेले. त्या स्त्रीने श्रद्धा आणि काळजीपूर्वक संपूर्ण काळ पार पाडला. व्यापारी तिला आता जरा जास्तच जपू लागला होता. हा आपल्या आयुष्याचा सर्वात मौल्यवान ठेवा आहे, तो मनाशी म्हणे. तो स्वतः तिची आणि होणाऱ्या बाळाची काळजी घेण्यासाठी व्यावहारिक कामे कमी करून घरीच जास्त वेळ घालवू लागला. एक एक दिवस मोजत अखेर तो सुवर्णक्षण उजाडला. तिची प्रसूती जवळ आली. घरातलं वातावरण थोडं तणावपूर्ण पण आशाभरीत झालं. घरच्या देवघरात अखंड शिवपाठ सुरू होता. सगळ्यांच्या तोंडी नामस्मरण सुरू होतं. आई बनणार असलेली स्त्री जपमाळ हातात घेऊन शंकराचे नाव घेऊन वेदना सहन करत होती. भोलेनाथ सगळं चांगलं घडू दे, तिच्या मनात प्रार्थना चालू होती. आणि मग एक सकाळी तिच्या कचेरीतून नवजात बाळाचा पहिला रडण्याचा आवाज कानी पडला. हसू आणि आसवं एकाच वेळी घरात दाटून आली. घरातील दासी आनंदाने बाहेर येऊन व्यापाऱ्याला बातमी दिली, साहेब, तुमच्या पत्नीने एका गोंडस पुत्राला जन्म दिला आहे. काही क्षण व्यापाऱ्याला विश्वासच बसला नाही. तो थेट आत धावला. त्याने पाहिले, त्याची पत्नी खाटेवर विसावलेली होती. तिच्या कुशीत एक गोड नन्हं मूल शांतपणे निजलेलं होतं. पत्नीच्या चेहऱ्यावर प्रचंड थकवा जाणवत होता, पण त्याहून अधिक मातृत्वाचा अपार आनंद ओसंडून वाहत होता. तिने डोळे भरून पतीकडे पाहिले. डोळ्यांतून आनंदाश्रू बाहेर पडले. व्यापारीच्या डोळ्यांदेखील अश्रूंनी भरून आले. त्याने अलगद बाळाला हातात घेतले. त्या छोट्याशा चेहऱ्याकडे पाहताक्षणी तो स्तब्ध झाला. हीच ती देवाने दिलेली अमूल्य देणगी. तो स्पंदन जाणून बाळाला हातात झोके देऊ लागला. त्या क्षणी त्या दाम्पत्याचे संसारातील सर्व दुःख नाहीसे झाले. जन्मभर ज्याची वाट पाहिली ती परम आनंदाची अनुभूती त्यांना झाली. संतानप्राप्तीमुळे त्यांच्या आयुष्याची रीती घागर भरून व्हायला लागली होती. ज्यांच्या घरात इतकी वर्षे नीरव शांतता होती तिथे आता बालकलानाद घुमू लागला. ज्या पाळण्यातून वारा श्वास घेऊन जात होता त्या पाळण्यात आता त्यांचा लाडका चिमुकला राजकुमार झोके घेऊ लागला. संपूर्ण घर उत्साहाने फुलून गेले. कुटुंबात आनंदाचे आणि सुखाचे वातावरण निर्माण झाले. गावातील लोकांनीही आनंदोत्सव केला. नगरसेठच्या घरी दिवाळी साजरी होती असे सगळीकडे बोलले जाऊ लागले, कारण त्या दाम्पत्याच्या सुखात सारे गाव सहभागी झाले. बाळाचा जन्म झाल्यानंतर काही दिवसांनी त्या व्यापारी दाम्पत्याने ठरवले की ज्याच्या कृपेने हे वरदान लाभले त्या भगवान शिवशंकराचे खास पूजन कर. त्यांनी गावातील शिवमंदिरात मोठे अभिषेक आणि महापूजेचे आयोजन केले. सकाळपासूनच मंदिरात विधिवत पूजा सुरू झाली. स्वयं पुजाऱ्यांच्या मंत्रघोषात त्या दाम्पत्याने बाळाला हातात घेऊन कलशातून पवित्र जलाने शिवलिंगावर अभिषेक घातला. दुग्धमध साखरतूप यांनी अभिषेक करून बेलपत्र मंदार पुष्पांनी शिवलिंग सजवले. देवतांच्या स्तुतीने संपूर्ण मंदिर दुमदुमून गेले होते.
हे विश्वेश्वर त्रिभुवन स्वामी अदना भक्तांच्या प्रार्थना ऐकणाऱ्या कैलासवासी महादेवा, आम्हांवर अशीच कृपा असू दे, अशा शब्दांत त्या व्यापाऱ्याने स्तोत्र आवळले. त्यावेळी मंदिरात जमलेल्या सर्व भाविकांच्या डोळ्यांतही आनंदाश्रू उभे राहिले. इतक्या वर्षांनी फळलेले पुण्य पाहून सगळे लोक देवाची महिमा गाऊ लागले. त्या व्यापाऱ्याने आणि त्याच्या पत्नीने मोठ्या भावुकतेने शिवपार्वतीसमोर आपला नवजात मुलगा अर्पण केला आणि आसमंत दुमदुमेल अशा गर्जनेत उद्घोष केला, बोलो भोलेनाथ की जय. सर्व भाविकांनीही हर हर महादेव चा जयघोष केला. त्या दिवशीच या दाम्पत्याने ठरवले की आपल्या मुलाचे नाव शंकर ठेवायचे, ज्यामुळे देवाच्या कृपेची आठवण सतत त्यांना राहील. पूजा संपल्यानंतर ते दोघे बाळाला घेऊन पुन्हा त्या जंगलात वटवृक्षाजवळ जाऊन आले, जिथे त्यांची भेट त्या तपस्वी साधूशी झाली होती. त्या स्थळी पोहोचून त्यांनी आजूबाजूला पाहिले, पण तिथे कोणीच नव्हते. केवळ तो प्रचंड वटवृक्ष आणि त्याच्या पाऊलखुणा जमिनीवर शिल्लक होत्या. जणू काही तो साधू अदृश्य झाला होता. स्थानिक लोकांकडून कळले की तिथे पूर्वी एक महान सिद्धपुरुष तपस्या करीत होते, परंतु काही महिन्यांपूर्वीच ते तेथून निघून गेले. हे ऐकून व्यापारी आणि त्याच्या पत्नीस पुन्हा एकवार आश्चर्य वाटले. त्यांना उमगले की त्यांना भेटलेले साधू हे कोण साधे मानवी ऋषी नव्हते, तर ते ईश्वराने पाठवलेले दूत होते किंवा कोण जाणे, स्वयंसाक्षात शिवशंकरांनीच साधूचे रूप घेऊन आम्हाला मार्गदर्शन केले असेल. हे सुचताच दोघांनीही क्षणभर डोळे मिटून त्या दिशेला नमन केले. त्यांच्या डोळ्यांसमोर त्या साधूचे तेजस्वी रूप आणि दिलेला आशीर्वाद तरळून गेले. त्यांनी कृतज्ञतेने त्या वटवृक्षालाही वंदन केले आणि त्या पवित्र परिसरातून परतले. त्या दिवसापासून तो व्यापारी दाम्पत्य शनिप्रदोष व्रताचे कट्टर उपासक बनले. त्यांनी आयुष्यभर प्रत्येक प्रदोष दिवशी भगवान शिवाची पूजा केली, उपवास केले. भगवान शनी देवतेचाही त्यांनी मान राखला, कारण शनिवारी उपवास करण्याची पद्धत त्यांना कल्याणकारक ठरली होती. त्यांच्या मनात एक मजबूत श्रद्धा निर्माण झाली होती की भक्तीने केलेल्या उपवासाला परमेश्वराची कृपा नक्कीच मिळते. त्यांच्या गोष्टीतून संपूर्ण गाव शिकला की श्रद्धा आणि सबुरीने जर देवाची उपासना केली तर ईश्वर योग्य वेळी फळ देतो. अनेक निशंतान दाम्पत्यांनीही या घटनेने प्रभावित होऊन शनिप्रदोष व्रत पाळायला सुरुवात केली. म्हणतात, नादेवाचे दार कधी बंद नसते, फक्त आपण पुकारण्याची वेळ यावी लागते. या दाम्पत्याच्या आयुष्यातही ती वेळ आली आणि त्यांच्या भक्तीने देवाला प्रसन्न केले. त्या दिवसानंतर ते दोघेही आनंदाने व सुखाने आपले आयुष्य व्यतीत करू लागले. त्यांच्या घरातील हास्य खेळताना पाहून ते भगवान शिवाचे गुणगान गात. शनिप्रदोष व्रताच्या पालनामुळे आणि शंकराच्या कृपेने त्यांचे जीवन सुखसमाधानाने परिपूर्ण झाले होते.
त्यांच्या कथेतून हेच शिकायला मिळते की कोणत्याही परिस्थितीत देवावरची श्रद्धा सोडू नये. श्रद्धा आणि सबुरी यांची परीक्षा घेतली तरी अखेरीस ईश्वर भक्तांचा हात कधीच सोडत नाही. अशा रीतीने शनी प्रदोष व्रताची ही पौराणिक कथा समाप्त होते. भक्तांनी ही कथा मन लावून ऐकली की भगवान शंकराची कृपा त्यांच्या जीवनावर नक्की होते असा विश्वास आहे. जर तुम्हाला ही कथा भावली असेल तर कृपया लाईक करा, कमेंट करा आणि अशाच भक्तिमय कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.